हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरे आहेत ना सगळे? तर भारा भावा भावा बहिणींना तर आपण बरंच आहे म्हणायचं. कसं असतं माहितीये का, वेळ येत असते, संकट येत असतो, पण त्याला तारणारा वरचा एक परमेश्वर असतो. परमेश्वराच्या हातात असतं संकट आणायचं बी आणि संकट तारायचं बी. बरोबर आहे का नाही भावा बहिणींनो? तर आता मी तर तुम्हाला सांगते, गेली होती कामावर. कामावर गेल्यामुळं तुम्हाला सांगते, आवीचा फोन आलेला आहे तर तुम्हाला माहिती आहे, आवीचा ऍक्सिडेंट झालेला. आवीचा ऍक्सिडेंट झाला आणि त्यात कसं असतं माहितीये का भाऊ बहिणी, प्रत्येक माणसाला ह्या वाईट चितणारे सुद्धा त्यांच्या लाईफ मध्ये माणसं असते ती. तो भला माणूस कसा का असा, चांगला विचार करणाऱ्याची संख्या कमी असते, पण वाईट विचार करणाऱ्याची संख्या भरपूर जास्त असते प्रत्येक माणसाच्या लाईफ मध्ये. माझं तुझंच नाही, प्रत्येकाचं झालं तर तसंच आहे भाऊ बहिणींना. तसंच कुणी वाईट बोलतं, कुणी चांगलं बोलतं, कुणी चांगला आशीर्वाद देतं, कुणी वाईट आशीर्वाद देतं. कुणी कसाही आशीर्वाद दिला का नाही तर तुम्हाला सांगते हो का, चांगलं पण होत असतं आणि वाईट पण होत असतं. त्याला सामोरे जायची तयारी ठेवायची. आता काय काय तुम्हाला सांगते, येते ते आणि मला काय म्हणते ते माहितीये का, शिव्या देतात मला कमेंट मध्ये, काय माणसं ती म्हणते त्या काय म्हणजे त्यांच्या प्रकारे ज्याला ज्याला जसे शिव्या येतात ना जसे ते देण्याचा प्रयत्न करतो भाऊ बहिणीला. असू द्या, मन मनचं ते म्हणा, मनचं ते म्हणा, पण ते आपलीच तुम्हाला सांगते काही लोक आहेत ते मी ओळखून घेतलेले आहेत की कोण आहे ते. ते मी जे तुम्हाला सांगते हे बोलणारे जे लोक आहेत का नाही, मी काही लोक जे आहेत का नाही ओळखून घेतलेले आहेत ते कोण आहे ते. पण असू द्या, त्याला कसं असतं माहितीये का भाऊ बहिणीनं, आपल्या तोंडावर काय बोलते ते ना आपल्या पाठीमागं काय बोलते ते हे तर आपल्याला समजून येतं या, आहे का नाही? असतं ती तुम्हाला सांगते वाईट बोलायचं आणि परत यावं साव फिरवायची अशी बेसत. पण त्याला आता आपल्याला सवय लागून गेलेली आहे, त्याचा काय विषय नाही. पण तुम्हाला सांगते परमेश्वर कधीच वाईट करणार नाही. वाईट व्हायला असेल किंवा वाईट होत असेल तर परमेश्वर परमेश्वरच जे असतो त्यातून आपल्याला बाहेर काढणार असतो. आणि मी तर तुम्हाला सांगते पूर्ण हो का, कसं आहे माहितीये का, सोशल मीडियावर आल्यापासून कुठेतरी माझं बी चांगलं झालं. कशावरनं झालं मी पण तुम्हाला सांगते. जी माझी भाऊ बहीण आहे ती हात लय दुखतोय बाई ह्या स्टँडला, कसं धरावं तरी ह्याला. जी माझे काय भाऊ बहीण आहेत का नाही तुम्हाला सांगते, चांगलं सांगणारे, चांगला विचार करणारे, त्यांनी मी स्वामी समर्थांचं मी नाव पण घेत नव्हती आणि स्वामी समर्थ देव मला माहित पण नव्हतं. मी तुम्हाला खरं सत्य ते सांगते भावा बहिणींना, जे रिअलिटी म्हणजे जे खरं आहे ना हे मी तुम्हाला सांगते.
मला माहित नव्हतं, पण मी सोशल मीडियावर आलती आणि सोशल मीडियावरती आल्यानंतर जे माझं सुख दुःख, जे माझं दुःख बघून जे मला मनापासून माझे सांगणारे जे भाऊ बहीण आहेत ना, ह्यांनी मला स्वामींची सेवा करायला सांगितली की योगिता तू स्वामींची सेवा कर, तुझं हर दुःख सुख सुखात सोबत राहत्याल, दुःखात बी सोबत राहत्याल, आणि जे दुःख तुझं येणार आहे हे टाळणार स्वामी, ते दूर करणार स्वामी. हे माझ्या बऱ्याच भाऊ बहिणींचं ऐकून मी भाऊ बहिणी स्वामींची सेवा करायला लागले. तर आज माझं स्वामींच्या आशीर्वादानं आहे का नाही, मी म्हणते रुपयातलं चार आना का व्हायना का माझं लय चांगलं आहे भाऊ बहिणींना. सुखाने तुम्हाला सांगते कमावती, दोन घास प्रेमाने खाती, आणि जी काय सुख म्हणजे जी दुःख ही येत असेल त्यात मला सोबत असते तर माझ्या सोबती असते. तर मी तुम्हाला खोटं सांगत नाही भाऊ बहिणींनो, आता माझा जे नवरा आहे ना, नवरा माझा, प्रत्येक नवऱ्याची सात बायकोला सात जन्माची असते, सात जन्माचं नातं असतं नवरा बायकोचं म्हणते ती. पण ह्या जन्मातच तुम्हाला सांगते माझ्या नवऱ्याने माझ्यावर नातं निभावलं हेच भरपूर होईल माझ्यासाठी. ह्या जन्मात सुद्धा मला ना माझ्या नवऱ्याची साथ नसते भाऊ बहिणींना. तरी पण सगळ्या गोष्टीला तोंड देऊन जीवनात मी पुढे जाण्याचा प्रयत्न करते आणि त्याला मला यश, मी माणसांची साथ कधीच मागितली नाही असं बी नाही. मी प्रत्येक माणसाची साथ ज्यावेळेस मला गरज होती, मी एकटी पडली होती त्यावेळेस मला माणसांची गरज वाटायची की मी एकटी काहीच करू शकत नाही, मला मला माणसांनी मला ह्याने साथ द्यावी, मला त्याने साथ द्यावी. मी भरपूर अशा आशा करायची की मला ह्या ह्या लोकांनी साथ द्यावी, मला ह्या माणसांनी साथ द्यावी. पण ज्या टायमाला तुम्हाला खरंच साथीची गरज असेल त्या टायमाला सुखात कसं असतं माहितीये का, ज्या टायमाला खरं साथीची गरज असेल ना त्यावेळेस माणूस कुठलाच साथ देणार नाही आणि कधीच साथ देणार नाही. आणि ज्या टायमाला आपलं सुख येईल, आपलं सुखाचा दिवस येईल, त्याला आपण हसून खेळून राहू, खुशी राहू, हीच लोक आपल्याला परत नावं ठेवायला उभा राहतात. तर ही जगाची परंपराच आहे, ह्यालाच तोंड देत आपल्याला पुढे जायचं. आणि माझ्या तर भाऊ बहिणी आहे का नाही, बिना कामाचं ना कुणाचं घेणं ना कुणाचं देणं, ना कुणावर जळणं, ना कुणावर कोप करणं, ना कुणावर डुकवून बघणं. तरी माझी मी करून खाती सगळ्या गोष्टी, माझ्या हवस मवस जी काय असेल हे माझ्या कष्टावरती हिमतीवरती पूर्ण करायचा प्रयत्न करती करती. तरी पण काही लोकांना बोल म्हणजे बघवत नाही ते. आणि माझा जे नवरा आहे ना, नवरा तुम्हाला सांगते आता त्या नवऱ्याचं तर जास्त गुणगान नकोच गायला, हाय बरं आहे काय ते रोजच गुराळ, त्या तिकिटावरती तमाशा बघायला नको वाटतोय ते सिनेमा. तर चला आता अविनाश तर तुम्हाला सांगते ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.
स्वामी आपल्या पाठीशी आहेत. स्वामींची सेवा मी आधी करायला लागले. त्यानंतर ना कसं का होईना तुम्हाला सांगते, आई स्वामींचं नाव घ्यायला लागला, राजू स्वामींचं नाव घेतो, आई स्वामींचं नाव घेती. त्यानंतर तुम्हाला सांगते, जी आवीनं गाडी घेतलेली आहे, गाडी गाडीवर सुद्धा स्वामींचं फोटो आहे, परत ब्रह्मांड नायक असं नाव आहे, श्री स्वामी समर्थ. वेळ आलती, संकट पण आलं होतं, पण ती स्वामींना दूर केलं. आणि देव आहे, ज्या बी माणसाची ज्या देवावरती श्रद्धा आहे, देव आहे. मनापासून श्रद्धा ठेवा ठेवा, मनापासून इच्छाही करा, तुमची नक्कीच पूर्ण होणार. आता लेकरा बाळासाठी भाऊ बहिणीनं मला खरं स्वामींचं हे करायचं सांगितलं होतं. असं नाही की मी मागितलं स्वामींना, पण काही गोष्टी असत्यात न मागून सुद्धा न भेटणार आहे. त्याला भरपूर असे संकट असतात, भरपूर अशा अडचणी असतात, भरपूर असं बंदरस्त केलेलं असतात. त्यातून परमेश्वराला वाट वाट काढून आपल्या भक्तांसाठी हे का नाही तुम्हाला सांगते फळ द्यायचं असतं. तर जी काय सगळ्या गोष्टी आहेत ना, हे सगळे मी स्वामींवर सोडलेल्या आहेत त्या भावा बहिणींनो. त्यामुळे मी आता तसं जास्त टेन्शन घ्यायचं सोडून दिलेलं आहे. तर चला आता मी माझं आवरावरीचं काम चालू आहे. आई तिकडे आवारते, आईला लय काम वाढवून ठेवलं भावा बहिणींना घरी जाता जाता मी. तर तिला म्हणलं मला कामात वापरण्यासाठी साड्या दे म्हणलं, हलक्या पूनम ताईने तर दिलेल्याच आहे त्या म्हणलं चार पाच मला साड्या, पण जर तुझ्याकडे असेल तर दे, कारण की माझ्या कशा भारी भारी साड्या आहेत त्या. आणि भारी भारी काय कामाला मी साड्या वापरून म्हणजे घालून जाऊ शकत नाही, कारण की तिथं काम हँडल होत नाही काम करण्यासाठी. दुसरी गोष्ट, आपलं साडी घालून गेल्यानंतर कसं असतं, ड्रेस घ्यायचं शिवायचं, मग शिवाय टाकला तर तुम्हाला सांगते भरपूर दिवस झालं ड्रेस शिवून टाकाय, तर तुम्हाला का सांगते ड्रेसच भेटणार नाही. पावसामुळे काही गावन ही पण घेतलेलं आहे, तर मी डबल डबल कपडे घेतलेले आहेत, जरी पावसात भिजून आलं तरी आपले डबल कपडे लागते ते आपल्याला. तर हो का आईचं चाललंय काम.
ठेवती साड्या. आता ते माझं सगळं काम राहिलं, आता सगळं गबाळ काढायला लागलं.
तिला म्हणलं काढ काढ तुझ्यापाशी कसल्या साड्या आहेत त्या, कुठल्या आहेत त्या मला बघू दे म्हणलं.
मला बी भावा बहिणीनं त्यांनीच घेतलेले आहे. मी तरी कुठं गेले का?
हा का आईपासून हो का ही एक साडी चालवली मी, ही एक साडी चालवली मी, आणि ही मीच साड्या घेतलेल्या होत्या, ती पूनम ताईला दिली होती, ती पूनम ताईनं आईला दिली. तर ही आणि पूनम ताईनं ही पूनम ताईनं आईला घेतलेली साडी आहे, आणि ही पूनम ताईची साडी आहे, आईला घेतलेलीच होती ना काय ही तुला,
हा.
पण ह्याचा ब्लाऊज पीस होत नसल्यामुळं आईला झोपला इकडे भावा बहिणीनं.
अविनाश सगळं इकडं झोपलाय, त्याला झोपता बी आहे ना, काहीच होईना, आपला असंच पडलाय तो. तरी पण भावा बहिणीनं त्याच्या हाता पायाला, म्हणजे मी काय म्हणते, संकट आलं होतं, लय मोठं संकट आलं होतं, ते स्वामींना तारलं. आता काय लोकांना काय वाटतंय माहितीये का, मस्करी मजाक लाईक यूज व्हिडिओ. तर तुम्हाला सांगते व्हिडिओ साठी लाईक साठी जर आलो असतो ना तर घाळ पडली नसती व्हिडिओ बनवायला. काय इरबळ माझा व्हिडिओ नव्हता, व्हिडिओवर व्हिडिओ टाकत बसले असते. कारण की डॉलर छापायचं जर असतं ना मला तर व्हिडिओवर व्हिडिओ टाकत बसले असते. कारण की ज्या त्याच्या घरचं सुख दुःख प्रत्येकाचे दुःख आहे ना ज्या त्याला माहिती असते, ते कुणाला सांगून काहीच उपयोग नसतो. जी समजून घेणार आहेत ना ही समजून घेते, त्यांची नावं ठेवणार आहेत ना ही नावं ठेवणारच. किती बी काय होऊ द्या, नावं ठेवल्याशिवाय मागं सरणारच नाही ते. एखाद्याला पचन क्रियाच होत नाही हो, जेवण केल्यानं पचन होत नाही त्यांना. बघा ना तुम्ही, एखाद्या माणसाला कसं असतं, कुणा विषयाने एखाद्याला वाईट वाईट चितायची सवय असते, ती मला वाईट चितू किंवा अजून कुणा तरी ती वाईट चितणार, त्यावेळेस त्याचं जे अन्न खाल्लेलं असतं ना ह्याची पचन क्रिया होणार आणि त्या अन्नाचं रक्त होणार. कारण की काय सवयीचा परिणाम असतो तो, सवयीनुसार सगळ्या गोष्टी होत असतात. तर असं त्याला कुणी वाईट बोलणार असतं, कुणी चांगलं बोलणार असतं, सगळ्या गोष्टीला सामोरं जावंच लागतं. आणि बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं असतं की मावशी आई तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बनवत असता त्यावेळेस फॅन बंद करून व्हिडिओ बनवत जा. पण भावा बहिणींनो फॅन जर बंद केलं तर व्हिडिओ बनवस तोपर्यंत आहे का इकडे माणूस राहणारच नाही, उकडून उकडून इतकं गरम होतंय बेमाप. हवा येण्यासाठी काहीच साधन नाही, फॅन जर चालू असेल तरच हवा येते आणि भरपूर असं गरम होतं. तर त्याला आईला काम लागलेलं आहे, आता आई आवरती, मी पण आवरते. आता मी निघालेले आहे घरी. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी भावा बहिणींनो, भेटू आपण पुढल्या व्हिडिओ मध्ये नक्कीच. आणि तरी पण तुम्हाला सांगते आवीला एवढं लागलेलं आहे, एवढं लागलंय तरी पण आज गाडीचा हप्ता आता जवळ आलेला आहे. तुम्हाला सांगते गाडीचा हप्ता तर दोन तारखेला आहे. आज किती तारीख आहे, एकवीस वीस तारीख असेल. जर आता गाडीचा हप्ता दोन तारखेला आलाय तर गाडीचा हप्ता दोन तारखेला आला तर अविनाश कामाला निघालेला होता आज. आणि त्याचे बोटन पाय तर हे भले मोठे असते आणि त्यात सिमेंट सिमेंट मध्ये कसं असं आषाढ आषाढ किंवा केमिकल असा प्रकार काहीतरी असतो की ते सिमेंट असं हातावर पडलं किंवा पायावर पडलं तर असं कसं पांढरं पांढरं उमटतं आणि ती जर त्या जखमामध्ये पडलं ना तर भरपूर भरपूर असं ती नासून जाणार पाय, इन्फेक्शन होईल त्याला. पण हो का चालला होता, पण त्याला काही ते कामगार आहेत का नाही त्यांनी काही नेला नाही बरं का. म्हणले की आबे राहू दे म्हणलं, जरा थोडंसं बरं वाटतं तर तुम्हाला दाखवते हो का. तर ही असं प्रकरण झालेलं आहे, त्यात कापूस भरलेला आहे त्या जखमा डॉक्टरने ना. आता ते कापूस कवाशी काढायचा आहे काय जणू. तर घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.